दरम्यान शनिवारी मुंबईच्या CST railway स्थानकातून चोरीला गेलेल्या 2 वर्षांच्या मुलीचा 48 तासात पोलिसांनी शोध घेतला. 2 वर्षांची वैष्णवी आता पुन्हा एकदा आईवडिलांकडे गेली आहे. सीसीटीव्हीच्या आधारे चोरी दाम्पत्य विजय बसवंत आणि विजया बसवंत पोलिसांनी यांना दोघांनाही अटक केलेली आहे. नवी मुंबईमधील पनवेलच्या वडघरगाव परिसरातनं पोलिसांनी मुलीसह या मुलांची चोरी करणाऱ्या दाम्पत्याला ताब्यात घेतलं. शनिवारी CST railway स्थानकात चिमुकल्या वैष्णवीच्या आईला झोप लागल्याचं पाहून चोरट्या दाम्पत्यानं वैष्णवीला घेऊन पळ काढला.
होती तिथं. मी रेल्वे स्टेशनला 9 वाजता आले, ते आधीच होती तिथं बसेल. आणि मग मी अगोदर एका बाईजवळ बसले. मग तिथं म्हणलं तिथं बसा आणि टाका, माझं काहीच नव्हतं, चादर गिदर काहीच नव्हतं. मग त्यानंच मला असा हात केला त्या माणसानं. मग मी गेले आणि मग म्हणे टाका म्हणे मग आपल्या बायकोजवळ म्हणे. मग टाकलं मग येईल तिच्या बायकोजवळ. तीच थापटायची अशी, तीच तिला इकडं ओढायची, म्हणजे तिच्याकडे ओढायची. दोनदा तिला बाहेर नेलं, मला सगळं माहीत होतं. मग एकदमच मग झोप लागली, हिला नेलं.
या केसमध्ये प्रयत्न केल्यानंतर आज सकाळी वडघर नाका या ठिकाणी हा मुलगी आम्हाला सुरक्षित मिळाली आणि त्यांना रिकवर करण्यात आला. ब्रेक थ्रू जो आहे ते टेक्निकल एव्हिडन्स पण स्टडी केला, त्यानंतर जो आहे त्यांनी पर्सनल कॉन्टॅक्ट्स पण वापरले गेले, त्याशिवाय पब्लिकची पण मदत घेण्यात आली.
तेव्हा तुम्ही देखील प्रवास करताना तुमच्या सोबत असलेल्या या लहान मुलांची काळजी घ्या.